Surya Warta news.
178वा वार्षिक अखंड हरिणाम सप्ताहाची पूर्वतयारी अंतिम टप्प्यात. हा टप्पा 30 जुलै रोजी ते 6 ऑगस्ट दरम्यान संपन्न होणार आहे. मंडप उभारणी, महाप्रसाद व्यवस्था तसेच भव्य कृषी प्रदर्शन, विद्यार्थी सराव आणि सेवेकरांचा उत्साही सहभाग शनिदेव गाव येथे बघायला मिळाला. सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या 178व्या अखंड हरिणाम सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर गुरुवरी आणि महंत हरिभक्त पारायण श्री रामगिरी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने शनी देवगाव येथे पूर्वतयारी जोरदार झाली. आगामी सप्ताहासाठी परिसरात 10 लाख भाविक या ठिकाणी येणार आहेत. धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक वातावरण निर्माण झालं असून गावकरी, सेवेकरी आणि भाविक मोठ्या उत्साहात कामाला लागले. सप्ताहासाठी मंडप उभारणी, फलक लावणे, वीज व्यवस्था, सभामंडप सजावट आणि ध्वनी यंत्रणा उभारण्याचं काम वेगाने सुरू आहे. महाप्रसादाच्या नियोजनासाठी स्वयंपाकघराची स्वच्छता, अन्नधान्य संकलन आणि स्वयंपाकाच्या तयारीचं काम सुरू झालंय. विशेष म्हणजे परिसरातील शाळांमधील विद्यार्थी पारंपरिक पोशाखात टाळ मृदुंग वादन, स्वागतगीत आणि धार्मिक सादरीकरणासाठी सराव करत आहेत. महिला मंडळ, युवा सेना आणि स्थानिक सेवेकरी संपूर्ण सप्ताहाच्या यशस्वी आयोजनासाठी अहोरात्र मेहनत घेत आहेत. सप्ताह कालावधीत दररोज हरिपाठ, कीर्तन, प्रवचन, अन्नदान, सांस्कृतिक कार्यक्रम होणार असून ही परंपरा म्हणजे गावाचा आत्मा आहे, असं महंत श्री हरिशरण गिरीजी महाराज, राम दरबार श्रावण बाजाठाण, श्री संदीपानजी महाराज बाजाठाण, योगानंदजी गिरी महाराज आणि सप्तकृषी सरलाबेट बाजाठाण शनिदेव व गाव चेंडूफळ, कमलपूर, हमरापूर, अव्वलगाव, भामाठाण येथील आयोजक मंडळातील सदस्यांनी सांगितलंय. संपूर्ण शनी देवगाव गाव हरिनाम सप्ताहासाठी भक्तिभावाने सज्ज झालंय आणि भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. सुर्यवार्ता न्यूज, श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर.